बातमी आहे Sadabhau Khot यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. पवारांनी मराठा आरक्षणाचा वापर स्वतःसाठी केलाय. जय महाराष्ट्रच्या मुलाखतीत बोलले Sadabhau Khot.
तो आंदोलनकर्त्या नेतृत्वानं निश्चितपणानं हे आंदोलन भरकटलं नाही पाहिजे. हे आंदोलन एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये आहे अशी भावना तयार होता कामा नये, अशा पद्धतीची दक्षता घ्यायची असती. परंतु निश्चितपणाने या आंदोलनामध्ये मात्र तशी घेतली गेली नाही, कारण हे मराठा समाजाचं आंदोलन हे पवार साहेबांनी बरोबर डायव्हर्ट करून स्वतःच्या राजकारणासाठी त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला. आरक्षण मिळावं ते टिकावं म्हणून गायकवाड कमिशनच्या काळामध्ये त्या माणसानं काम केलं आणि त्या माणसाला सपवा, त्यांचे खासदार पाडा आणि निवडून कुणाचे द्या, ज्यांनी 60 वर्ष सत्ता भोगली, ज्यांनी मराठ्यांचं वाटोळं केलं, मराठा शेतकऱ्याचं वाटोळं केलं, मराठ्याला काही दिलं नाही, अरे त्याला निवडून द्या तुम्ही म्हणायला लागला. याचा अर्थ सरळ आहे, हे आंदोलन अरे आमच्या रयत मराठ्यासाठी, गरीब मराठ्यासाठी नव्हतं, हे आंदोलन वाड्यातल्या मराठ्यांच्यासाठी होतं आणि त्यातून सत्तेचा मार्ग त्यांचा जात होता, सत्तेचा उगम तिथं होता.